नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे मस्त अशी शिमला मिरचीची भाजी, ते पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने, आणि ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे आज बनवून गावरान पद्धतीने. तर चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते मोठ्या साईजच्या तीन शिमला मिरची घेतलेल्या होत्या आणि अशा प्रकारे छान असं बारीक करून घेतलेला आहे किंवा कापून घेतलेला आहे. सोबतच मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या ज्या आहे त्यासुद्धा सात ते आठ घेतलेल्या आहे, सोबतच कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर आपल्याला काय करायचं आहे, पटकन गॅसवर कढई ठेवायची आहे आणि शिमला मिरचीची भाजी बनवायची आहे. तर बघा, मी इथे पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये आता मी टाकणार आहे तेल. तुम्ही या ठिकाणी कोणतंही तेल वापरू शकता, पण मी इथे सरसोचं आणि साधं तेल वापरत असते, कारण की सरसोचं तेल जे आहे ते आपल्या शरीरासाठी चांगलं राहते. त्यामुळे मी हमेशा व्हिडिओमध्ये सांगतसुद्धा राहते आणि भाजीमध्ये यूजसुद्धा करत असते. आणि त्यानंतर मी टाकलं आहे थोडीशी मोहरी सोबतच, आणि त्यानंतर थोडंसं जिरंसुद्धा टाकून घेऊ. थोडासा पॅन गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये जे आपण लसण आणि हिरवी मिरची घेतली होती ते छान खलबत्त्यात कुटून बारीक करून छान यामध्ये टाकायची आहे. मी आज तुम्हाला बनवून दाखवत आहे हिरव्या मिरचीची शिमला मिरचीची भाजी. खूप छान लागते मंडळी, नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. त्यानंतर मी आता कढीपत्ता टाकलेला आहे. मोहरी झाल्यानंतरच आपल्याला इथे कढीपत्ता टाकायचा आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही शिमला मिरचीची भाजी ट्राय करणार तर खूप छान लागणार चवीलासुद्धा आणि सगळ्यांना आवडणार. जी शिमला मिरची खात नसेल त्यांनासुद्धा खूप जास्त आवडणार. तर बघा मंडळी, त्यानंतर मी इथे हिरव्या हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून दिलेली आहे. मी हे छान खलबत्त्यात बारीक केली आणि त्यानंतरच इथे दोन्ही पेस्ट यामध्ये टाकलेले आहे. आणि थोडीशी पेस्ट झाल्यानंतरच म्हणजे हिरवी मिरची आणि लसण झाल्यानंतरच इथे कांदा टाकलेला आहे. तर कांदा आता आपल्याला छान होऊ द्यायचा, जोपर्यंत नरम पडत नाही पूर्ण कांदा तोपर्यंत आपल्याला छान होऊ द्यायचा आहे. तर यामध्ये मी पाणी किंवा कशाचाही वापर करणार नाही आहे. आपल्याला तेलातच त्या शिमला मिरचीला छान शिजवायचं आहे. तर आमच्याकडे तर मंडळी अशाच प्रकारे शिमला मिरची बनवल्या जाते आणि पाच ते दहा मिनिटात बनवूनसुद्धा तयार होते, त्यामुळे जास्त काही टेन्शनचं काम नाही. तर बघा, जे आपण शेंगदाण्याचं कूट घेतलेलं होतं ते थोडंसं जाडसर वाटून घ्या किंवा खलबत्त्यात कांडून घ्या थोडंसं, आणि त्यानंतर तुम्हाला असं जाडसर कूट जे आहे शेंगदाण्याचं ते यामध्ये वापरायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. आणि शेंगदाणे जे आहे ते भाजलेले शेंगदाणे नव्हते मंडळी, असे साधे शेंगदाणे होते, मी भाजून नव्हते घेतले, त्यामुळे आपल्याला इथं शेंगदाण्यांना होऊ द्यायसाठी थोडंसं आपल्याला मीठसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तिखट वगैरे ॲड करायचं काम नाही, त्यामुळे मी इथे थोडीशी हळदसुद्धा ॲड करून घेतली आणि सोबतच धनिया पावडर. बस हे तीन आयटम आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर दोन ते तीन मिनिट याला असंच होऊ द्यायचं आहे, कारण की आपण शेंगदाणे कच्चे वापरलेले आहे, त्यामुळे शेंगदाण्यांनासुद्धा छान असं होऊ द्यायचं इथेच.
आणि नंतर आपल्याला यामध्ये सिमला मिरची टाकायची आहे. बघा मंडळी, किती झटपट होणारी भाजी आहे, खूप छान बनते. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा. तर शेंगदाणे छान असे झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे सिमला मिरची. जे आपण सिमला मिरची घेतलेली होती ते पूर्ण यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे. आणि तुम्ही या ठिकाणी जास्त बनवत असाल तर थोडंसं जास्त जे शेंगदाण्याचं कूट आहे ते वापरा, कारण की शेंगदाण्याच्या कुटाने खूप मस्त लागतं. आणि जास्त बारीक करू नका मंडळी, थोडंसं जाडसर ठेवा, जेणे की मस्त असं जेवताना जेव जेव्हा तुम्ही जेवणार त्यावेळेस पोळीसोबत खूप छान लागणार. तर बघा अशा प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचं आहे सगळं आणि त्यानंतर मिक्ससुद्धा करून घ्यायचं आहे. तर मिक्स केल्यानंतर आपल्याला यावर मस्त लो फ्लेम करून झाकण ठेवून मस्त पाच ते सहा मिनिट या भाजीला शिजवून घ्यायचं आहे, कारण की भाजीला थोडासा टाईम लागतो, म्हणजे तेलातच होते पण ते थोडंसं जाडसर कापल्यामुळे थोडासा टाईम घेतेच पाच ते सहा मिनिट. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, यावर झाकण ठेवायचं आहे, मस्त पाच ते सहा मिनिट शिजू द्यायचं आहे. आणि शिजल्यानंतर तुम्ही याचा लूक पाहणार तर खूपच छान दिसणार. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी थोडीशी आता कोथिंबीरसुद्धा टाकून घेते, कारण की कोथिंबीरनी खूप छान अशी टेस्ट येते भाजीला आणि फ्लेवरसुद्धा. तर त्यामुळे आखरी स्टेपवर मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण पटकन झाकण ठेवून देऊ आणि मस्त असं भाजीला होऊ देऊ. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, कारण की माझ्या या चॅनलवर गावरान रेसिपी येत असतात, त्यामुळे सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. बघा मंडळी, मी झाकण ठेवलेलं आहे आणि त्यानंतर पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजीचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि भाजी खूप छान अशी शिजलेली आहे. बघा या म्हणजे जास्त आपल्याला याच्यावरती आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, पाच ते सहा मिनिट शिजवा, भाजी तयार होऊन जाणार. बिलकुल आपण यात पाण्या पाण्याचा वापर केलेला नाही आहे, कशाचाही वापर केला नाही, पण तरीसुद्धा वाफेवर खूप छान अशी भाजी शिजून तयार झालेली आहे. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर काय करायचं आहे, छोटीशी कमेंट करायची आहे, लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. बघा मी जवळूनसुद्धा तुम्हाला दाखवत आहे भाजी आपली कशा प्रकारे दिसत आहे किंवा कशा प्रकारे झालेली आहे. तर बघा मंडळी, आता काय फक्त पटकन जेवायचंच आहे, कारण की मंडळी भाजी खूप छान झालेली आहे आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर नक्की मला कमेंट करा. तर सिमला मिरची मिरचीची भाजी तुम्ही अशा प्रकारे याआधी खाल्ली आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.